नमस्कार. श्री रामचंद्र कृष्ण कामत लिखित नामजपाचे महत्व हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढला भाग वाचायला घेतो आहोत, कुंडलीतील द्वादश स्थानांची माहिती. कुंडलीतील द्वादश स्थानापैकी प्रत्येक स्थान प्रत्येक कोटीने शुद्ध होते म्हणून सांगितले. त्याचे विवरण असे: एक, पहिल्या कोटीत तनुस्थान शुद्ध होते. शरीरातील रजतमाचा नाश होऊन सत्ववृद्धी होते. रोगबीजाचा नाश होतो. कल्पना प्रवाह कमी होतो. शुभ स्वप्ने पडू लागतात. स्वप्नात देवाच्या मूर्तीचे व साधुसंतांच्या मूर्तीचे दर्शन होते. देवता मूर्तीशी संभाषण होऊ लागते. असा अनुभव येऊ लागला म्हणजे सत्वशुद्धी अथवा वृद्धी होत चालली असे समजावे. दोन, दुसऱ्या कोटीत धनस्थान किंवा कुटुंबस्थान म्हणजे सर्व परिवार म्हणतात ते शुद्ध होते. धनप्राप्ती होऊन कर्ज वगैरे असल्यास फिटून जाते. कुटुंबातील व्यक्तींचा देशांतरामुळे वियोग झालेला असल्यास तो नाहीसा होऊन त्यांचा एकत्र वास होतो व कौटुंबिक सौख्यवृद्धी होते. तीन, तिसऱ्या कोटीत पराक्रमस्थान, भ्रातृस्थान किंवा सहजस्थान म्हणतात ते शुद्ध होते. पूर्वी अशक्य अथवा असाध्य वाटणारी कार्ये सहज हातून सिद्ध होतात. बंधुबंधू द्वेष असल्यास कमी होऊन ते प्रेमाने वागू लागतात. चार, चौथ्या कोटीत सुहृदस्थान किंवा मातृस्थान म्हणतात ते शुद्ध होते. कोणताही त्रास मनाला बाधत नाहीसा होतो. पूर्वीचे आघात बंद होतात. शारीरिक व मानसिक आघात कमी होतात. पाच, पाचव्या कोटीत पुत्रस्थान किंवा विद्यास्थान म्हणतात ते शुद्ध होते. अपुत्री असल्यास पुत्रवान होतो. पुत्र पूर्वी द्वेषाने वागत असेल तर तो अनुकूल स्थितीला येतो व हा स्वतः अविद्वान असेल तर कोणत्या तरी विद्येत प्रवेश करण्याची त्याच्या बुद्धीला शक्ती येते. धारणाशक्ती, ग्रहणशक्ती वाढते. सहा, सहाव्या कोटीत शत्रुस्थान किंवा रोगस्थान शुद्ध होते. बाहेरील द्वेष करणारे शत्रू व अंतरातील कामक्रोधादी शत्रू नाहीसे होतात. असाध्य रोगही संपूर्ण नाश पावतात. पहिल्या कोटीत तनुस्थानाच्या शुद्धीने ते निर्बल होतात व या कोटीत निखालस जातात असे समजावे. सातव्या कोटीत जायास्थान शुद्ध होते. अविवाहित असल्यास विवाह होतो. स्त्री प्रतिकूल वागत असल्यास अनुकूल होते. स्त्री सौख्य वृद्धी पावते. स्त्रियास पती सौख्य प्राप्त होते. आठ, आठव्या कोटीत मृत्यूस्थान किंवा गंडांतरस्थान शुद्ध होते. अकाल मृत्यू, अपमृत्यू टळून जातात. नऊ, नवव्या कोटीत धर्मस्थान शुद्ध होते. मंत्रदेवतेचा सगुण साक्षात्कार होतो. हा आनंद अवर्णनीय असतो. दहा, दहाव्या कोटीत कर्मस्थान किंवा पितृस्थान शुद्ध होते. दुष्कर्मे नाहीशी होतात. हाताने सत्कर्मच घडू लागते. साधू संतांचे दर्शन आपोआप होते.
अकरा. अकराव्या कोटीत लाभस्थान शुद्ध होते. प्रापंचिक धनधान्य, गृह, भूमी वगैरेचा लाभ होतो. सत्वगुणाची पूर्ण वृद्धी होते. बारा. बाराव्या कोटीत व्यवस्थान शुद्ध होते. रजतमो गुणाचा पूर्ण नाश होतो व गुरु अनुग्रह स्वप्नात अगर प्रत्यक्षपणे येऊन कृतार्थता प्राप्त होते. प्रत्येक स्थानात पुन्हा नऊ भाग असतात, त्यास नवांश म्हणतात. प्रत्येक बारा लक्षात एक नवांशाची शुद्धी होते व बाह्य अथवा अंतर परिस्थितीत काहीतरी पालट अथवा नाविन्य अनुभवास येते. अशा प्रत्येक बारा लक्षास आपला अनुभव लिहून ठेवल्यास त्यावरून आपली जन्मपत्रिका शुद्ध रीतीने करता येते. तीत काही चुका झाल्या असल्यास दुरुस्त करता येतात. पंचमहाभूतांवर सत्ता. पाश्चात्य लोकांना वायुतत्वापर्यंत शोध लागला आहे. ही तत्वे त्यांनी आपल्या स्वाधीनच जणू काय करून घेतली आहेत. म्हणूनच साधारण जनतेला आश्चर्यात टाकणारे यांत्रिक शोध लावण्यास ते समर्थ झाले आहेत. आकाशतत्वाचा शोध त्यांना अद्याप लागलेला नाही, कारण आकाश फार सूक्ष्म आहे. सूक्ष्म म्हणजे पातळ, विरळ. पृथ्वीपेक्षा आप म्हणजे पाणी पातळ, आपापेक्षा तेज पातळ. पाण्यात तेजाचे किरण प्रवेश करू शकतात. साधारण एक पुरुषभर पाण्याखालचा तळ पाण्याच्या स्वच्छतेच्या मानाने सूर्यप्रकाशाने स्पष्ट दिसू लागतो. तेजापेक्षा वायू पातळ व वायूपेक्षा आकाश पातळ, विरळ म्हणजे सूक्ष्म असते. असे ते आकाशतत्व फारच सूक्ष्म असल्याने त्या शून्य म्हणतात. ते तत्वच नव्हे असेही कोणी बोलतात. हल्ली इथर नामक सूक्ष्म द्रव्य हेच आकाश असे म्हणू लागले आहेत. आकाश तत्वाचा शोध लागून ते स्वाधीन झाल्यावर मनुष्यास सृष्टीत काय हवा तो चमत्कार करून दाखवता येईल. आताच्या यांत्रिक चमत्कारापेक्षाही अघटित घटना तो करून दाखवेल. आकाशापेक्षा मनस्तत्व सूक्ष्म, मनापेक्षा बुद्धितत्व सूक्ष्म व बुद्धीपेक्षा प्रकृतीतत्व सूक्ष्म व प्रकृतीपेक्षा परमात्मतत्व अत्यंत सूक्ष्म. सा काष्टा सा परा गतीही म्हणतात ती हीच. ही गती गुरु अनुग्रहाने प्राप्त होणारी असते. गुरु अनुग्रह सत्ववृद्धीने होतो व सत्ववृद्धी सुलभ अशा नामानुष्ठानाने होते आणि ध्वनिरूप नाम हे आकाशतत्वाचेच असल्यामुळे या साधनाने तो तू नभाचाही साक्षी असा परमात्मा लवकर स्वाधीन होतो असतो. एक शंका व तिचे समाधान. पहिल्या कोटीत कल्पना प्रवाह बंद होतो, रोगबीजाचा नाश होतो असे म्हटले आहे. त्यावर प्रश्नोत्तरे झाली तेव्हा स्वामी म्हणाले, रोगबीजाचा प्रथम मनामध्ये संचार होतो, त्यानंतर त्याचा परिणाम शरीरावर होतो. प्लेगसारख्या साथीत भित्रेपणा सोडून धैर्याने वागावे म्हणजे प्लेगची बाधा बिलकुल व्हायची नाही, कारण मनातच प्रथम रोगबीजे शिरतात. भित्रेपणाने पोकळपणा येतो, पोकळपणात रोगबीजाचा प्रवेश होतो.
मनशुद्धी झाल्यानंतर पोकळपणा जातो, अर्थात आरोग्य व निर्भय स्थिती प्राप्त होते. हा त्या मनशुद्धीचा वस्तू स्वभाव आहे. मनोवृत्ती उत्पन्न झाली नाही अशा लहान मुलांना साथीचे रोग होतात, याचे कारण काय? या प्रश्नावर स्वामींनी उत्तर दिले, प्रथम रोगबीजे आईच्या मनोभूमिकेत रुजतात, तिचे स्तनपान मूल करते, अर्थात त्याद्वारा मुलांना रोग जडतो. हे सृष्टी नियमास अनुसरूनच आहे. दुसरे, परमात्मतत्व निर्विकल्प आहे व कल्पना हीच अविद्या आहे. अविद्येपासून त्रिविध ताप व जन्ममरणाचे फेरे भोगावे लागतात. सत्वशुद्धी झाली म्हणजे कल्पना नाहीशा होतात, अर्थात स्वरूप साक्षात्काराचे मुख्य प्रतिबंध जे लय व विक्षेप ते जातात. लय म्हणजे निद्रा आणि विक्षेप म्हणजे चित्तचांचल्य, अर्थात कल्पनेची अथवा वृत्तीची चुळबुळ. ही कमी झाली म्हणजे हरिकृपेने स्वरूपाविर्भाव होतो. वर सांगितल्याप्रमाणे नामानुष्ठानाने द्वादश स्थानांची शुद्धी झाली म्हणजे तो मनुष्य चिंता व दैन्य यातून निश्चय करून सुटलाच पाहिजे असे समजावे. हिंदुस्थानात सांप्रस हेच पाहिजे आहे. हिंदुस्थानाच्या दैन्याचा नाश झाला पाहिजे व त्याकरता हिंदी समाजात ह्या नामानुष्ठानाचा प्रत्येक कुटुंबात प्रारंभ झाला पाहिजे. असे होईल तो सुदिन. सकाम पृच्छकाचे निर्गमन. ह्याप्रमाणे ज्यावेळी स्वामी महाराजांच्या मुखातून ज्या नामानुष्ठानाचे निरूपण महानदीच्या ओघाप्रमाणे गंभीरपणे व प्रेमावेशाने चालले होते, त्यावेळी सकामबुद्धीने प्रश्न करण्यास आलेले श्रोतेजन कापराच्या वासाने मुंग्या पडू लागतात त्याप्रमाणे हळूहळू उठून जाऊ लागले. जाताना ज्यांनी त्यांनी स्वामी महाराजांपुढे नारळ, फळफळावळ, मिठाई, खारका, केळी वगैरे ठेवलेली होती, ती सर्व ज्याची त्या स्वामींनी प्रसाद म्हणून परत केली. अशी त्यांची वहिवाटच असे. परंतु काय म्हणून कोण जाणे, रा गाडाप्पा अण्णा यांनी आपल्या बागेतील आंबे नेऊन ठेवलेले मात्र स्वामींनी मोठ्या प्रेमाने खाल्ले. एवढेच नव्हे तर श्री कैवल्याश्रम स्वामींनी त्यांच्याकडून पुन्हा तसले आंबे मागवून ते गुरल होरुसास स्वामी महाराजांकरता नेले व त्यांचा योग्य उपयोग झाला. स्वामी महाराजांनी ते आंबे आंब्यांकरिता किंवा जिव्हा लवल्याकरिता भक्षण केले काय छत असे म्हणणारा बालिश व पापी होईल. भगवान गोपाळकृष्ण गोपीच्या घरातील दही, दूध, ताक, लोणी चोरून खात होते, तेही तशाच बुद्धीने असे म्हटल्यासारखे होईल. पण तसे नव्हे तर भक्ताचा बिंदू घेऊन त्यास सिंधू द्यावायचा असा भगवंताचा कायदा अथवा ब्रीदच आहे. याच दृष्टीने गडाप्पांच्या त्या आंब्यांना स्वामी महाराजांनी आपल्या उदरात जागा दिली असेच म्हटले पाहिजे. असो, निष्काम जपात संख्येची काय गरज?
निष्काम बुद्धीने जप म्हणजे नामस्मरण करीत असता संख्येची काय गरज असा प्रश्न निघाला होता. तेव्हा संख्यायुक्त जपाच्या महत्त्वाबद्दल स्वामींनी प्रमाणे दिली व म्हटले की मनाला कोणतेही एक बंधन नको असते. मन हे ओढाळ गुरु आहे. त्याच्या गळ्यात हा संख्या गणनाचा एक लोढणा अडकवला पाहिजे, म्हणजे ते काम बरोबर करते व इकडे तिकडे उड्या मारण्याची त्याची सवय कमी होत जाते. याचा हवा तर अनुभव घेऊन पाहावा. प्रथम प्रथम संख्येकडे थोडे अधिक लक्ष द्यावे, मग काही दिवसांनी नामजपाकडे अधिक व संख्येकडे कमी होऊ लागते. मग संख्या गणणे हे अगदी साहजिक होत असते. संख्यायुक्त जपाने मनाची स्मरणशक्ती वाढू लागते. इतर व्यवहारसुद्धा मग अशाच अवधानाने चांगले होऊ लागतात. अमुक एक संख्या झाली हे कळताच मनाला उत्तेजन येते अथवा त्यामध्ये चढाओढ सुरू होते व मनाचा ध्यास आपोआप वाढू लागतो. ध्यासाने तन्मयता प्राप्त होते. वेदांतात ज्या सप्तभूमिका सांगितल्या आहेत त्यापैकी पाच भूमिका वरील प्रकारच्या नामस्मरणाने सहज चढून जाता येतात. एक शुभेच्छा, दोन विचारणा, तीन तनुमानसा, चार सत्वापत्ती व पाच असंसक्ती ह्या त्या पाच भूमिका होत. याचा विस्तार योग वसिष्ठ वगैरे ग्रंथात अथवा आमच्या नामचिंतामणी ग्रंथात थोडासा वेदांत या प्रकरणात पाहावा. अशा प्रकारे नामजप करण्यास सांगताना फलश्रुती वगैरेचा विस्तार फारसा न बोलता सहज नामजपाची शिफारस करावी. ज्याची भूमिका पूर्वपुण्याने शुद्ध असेल त्याला ते लगेच चिकटते व तो फार लवकर तयार होतो. ही एक प्रयोगाची रीत आहे असेही स्वामी म्हणाले. परंतु असे निरपेक्षपणे करणारे फार थोडे असतात. सकाम बुद्धीने करणारेच अधिक असायचे. त्यांना प्रथम फलश्रुती ऐकवलीच पाहिजे. ऐकून सुद्धा चिकाटी धरणारे थोडे मिळतात. तसाही संतांचा अनुभव आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, परंतु शहाणा तो धणी घेतो येथे. सकाम बुद्धीने का होईना त्यांची कामना पुरवून त्याला निष्काम करण्याची शक्ती या नामात व नामीत आहे. एकनाथ महाराज वर्णन करतात, धर्मार्थ कामवासना असोनी लागल्या मदभजना, तरी तेही पुरवून या जाणा सायुज्य सदना मी आणि. काम पुरवूनी द्यावया मुक्ती, काय माझे गाठी नाही शक्ती. मी भक्त कैवारी श्रीपती, त्यासी अधोगती कदा न घडे. माझे नाव अवचटे आल्या अंती, रंक लाधे सायुज्य मुक्ती. मा माझी करिता अनन्य भक्ती, भक्ता अधोगती मग कैसी. एकनाथी भागवत अध्याय दुसरा. दुसरे नाम व नामी यांचा अभेद आहे, परंतु हे सकृदर्शनी प्रत्ययास येत नसते, मागाहून येते. दैवाचा मंत्र घेईजे, देव तो मंत्र जाणीजे.
श्री रमा वल्लभदास. मंत्रांची बीजाक्षरे चित्स्वरूप ज्ञानगंभीरे, तुका म्हणे नाम चैतन्य निजधाम, अशा धारणेने मंत्राचा जप चालवल्यास परमात्मा साक्षात्कारास उशीर लागणार नाही. ह्याप्रमाणे परमज्ञानी, परमभक्त, परमविरक्त, परमविद्वान, परमहंस, परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती या योगीवर्यांच्या मुखातून परमशांत व परमगुरुभक्त श्रीयुत रामचंद्र बाळकृष्ण कामत उर्फ गाडाप्पा अण्णा यांच्या कर्णपुटात नामयोग रहस्य पडले व गाडाप्पा अण्णा यांच्या मुखातून या लेखाला श्रवणाद्वारे जेवढे आकलन करता आले व त्याचे थोडेसे अनुष्ठान करून पाहून अल्पबुद्धीनुसार लोकहिताच्या उद्देशाने लेखणीतून जेवढे उतरवता आले तेवढे उतरवले आहे. ह्यात काही न्यूनाधिक्य असेल तर हा लेखकाचा बुद्धिदोष समजून स्वामी महाराजांच्या शिष्योत्तमांनी व इतर संत महानुभावांनी तो सुधारून घ्यावा व याबद्दल अभिप्राय त्यांनी लेखकास लिहून कळवण्याची तसदी घ्यावी अशी विनंती आहे. बोलणे व करणे. आता संतश्रेष्ठांच्या मुखाने सत्शास्त्राचे श्रवण करून शाब्दिक ज्ञान संपादने व ते आस्थेने आचरणात आणणे या दोन गोष्टी अगदी भिन्न आहेत. नुसत्या शब्दज्ञानाने कार्यभाग होत नाही, आचरणानेच तो होत असतो. याकरिता वरील नामानुष्ठानाचे आचरण करून ज्यांनी साक्षात्कार मिळवला व तो अनुभव इतरांच्याही प्रत्ययास आणून दिला त्या नामयोग्याचा स्वानुभव सांगितल्या वाचून हा विषय पुरा व्हायचा नाही. यासाठी येथे लिहिणे आवश्यक आहे. गु भ प गाडाप्पा अण्णांनी स्वामी महाराजांचे नामजपानुष्ठानाचे व्याख्यान श्रद्धापूर्वक श्रवण केले व वेदांत परिशीलनाने संख्यायुक्त जपाविषयी मनात पूर्वी विकल्प उठत होते ते सोडून देऊन त्यांनी संख्यायुक्त जपास आरंभ केला. अथवा त्यांच्या जीवाची अभिमानी कोणी देवता असेल तिने म्हणजे त्या कल्याण शक्तीने त्यांना तसे करण्यास भाग पाडले असेही म्हणाव्यास हरकत नाही. त्याचकडून हे अनुष्ठान बरेच झाल्यावर एके दिवशी ते संध्याकाळी फिरायस गेले असता बरोबर तीन चार स्नेही होते. त्यास ते म्हणाले, निरर्थक गप्पा गोष्टीत आयुष्याचा अमोल वेळ का खर्च करावा? त्यापेक्षा स्वामींनी सांगितल्याप्रमाणे नामजप केलेला काय वाईट? क्षणभर मंडळी स्तब्ध झाली. प्रत्येकाने मनात तसे करण्याचा निश्चय केला. परंतु रा वामन भीमराव यरझरवीरकर यांनी त्या दिवसापासून जी चिकाटी धरली तिचे वर्णन करता येत नाही. स्वामी महाराजांच्या सूचनेचा प्रयोग गाडापांनी सहज करून पाहिला. तो वामनरावांवर उत्तम प्रकारे लागू पडला. त्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे मार्च एकोणीसशे सोळा त्यांचा बारा कोटी जप होताच त्यांना त्या नामस्मरण रूप साधनाचा प्रसार करण्यास श्रीकडून हुकूम आला आणि त्यानंतर जे लोकांस नामस्मरणाचा उपदेश करू लागले. चमत्कार असा की ज्या कोणास त्यांनी सांगावे त्याने काही एक विकल्प न घेता अनुष्ठान सुरू करावे असे घडून येऊ लागले याचे कारण आधी केले मग सांगितले या श्री समर्थांच्या उक्तीप्रमाणे त्यांनी केले. याशिवाय दुसरे काय असू शकणार? सरकारकडून अधिकारदान मिळाल्यानंतर या मनुष्यामध्ये जी एक सत्ता येते त्या सत्तेमुळे सर्व लोक त्या अधिकाऱ्याचे निमूटपणे ऐकू लागतात. ही सत्ता त्या व्यक्तीची नसून सरकारची असते म्हणून असे घडते. तसेच उपदेष्ट्या संतांचेही आहे. हरिदास हजारो येतात व कीर्तनात नामस्मरणाचा उपदेश करतात. व्याख्यानकार व्याख्याने देतात. पुस्तककार पुस्तकात अथवा वर्तमानपत्रात निबंध लिहितात. पण ते वाचून अगर ऐकून निर्धाराने त्या अनुष्ठानास कितीसे लोक आरंभ करतात बरे. पण नामयोगी वामनराव यांनी सहज सांगितले असता पुरे ते ऐकावेसे वाटते, असा पुष्कळ असा अनुभव आला आहे. हे कोणी मोठे विद्वान नाहीत, श्रीमंत नाहीत किंवा व्याख्यातेही नाहीत. ते साधारण एक सुखवस्तू ब्राह्मण आहेत. स्टॅम्प वगैरे लिहून देऊन त्यावर त्यांचा निर्वाह चालत असे. वृद्धापकाळामुळे हल्ली तेही बंद झाले. नामाचा उपदेश करतात म्हणून गुरु शिष्य संबंध ते बाळगीत नाहीत. काही महिन्यापूर्वी रा गाडाप्पा अण्णा याचबरोबर ते गोमांतकाकडे गेले होते. तिकडे त्यांना सहज फिरता फिरता सुमारे दोनशे लोक नामानुष्ठानाचे अनुयायी मिळाले. त्यापैकी बऱ्याच लोकांनी त्यांना श्रद्धापुरस्सर दक्षिणा द्यावयास आणली, परंतु कोणाकडून एक पैसाही त्यांनी घेतला नाही. अशा निस्पृहतेने वागत असल्यामुळेच त्यांच्यामध्ये एक प्रकारची गुप्त शक्ती व तेज वाढत आहे असेही म्हणण्यास हरकत नाही. कृतीचा अनुभव. आपल्या डायरीत त्यांनी नामजपानुष्ठानाचे आपले व इतरांचे अनुभव लिहून ठेवले आहेत. ते पाहून व त्याविषयी खात्री करून घेऊन लोकोपयोग करताच या लेखाच्याद्वारे संक्षिप्त रूपाने मी मुद्दाम प्रसिद्ध करत आहे. याचा श्रद्धावंतांनी विचार करावा. एक. पहिल्या कोटीत म्हणजे एक कोटी जप संपण्याच्या अवधीत त्यांचा विक्षेपनाश झाला. निरर्थक कल्पना उठण्याच्या बंद झाल्या. कित्येक वर्षे त्यांचा एक दावा कोर्टात चालला होता. त्याच गोष्टीच्या कल्पना रात्रंदिवस मनात घोळायच्या व कोण भेटेल त्याच्याकडे त्याच गोष्टी बोलावायच्या असे चालले होते, ते बंद झाले. कल्पनेच्या काहुरामुळे त्यांना झोप देखील चांगली येत नसे. हृदयात ताप होत असे, तो बंद होऊन झोप चांगली लागू लागली. हा प्रथम तनुस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. दोन. दुसऱ्या कोटीत कर्जमुक्तता झाली. वडिलांच्या वेळेचे लोकांनी देणे असलेले थकले होते, ते आपोआप वसूल झाले. दर आठवड्यास बाजाराच्या दिवशी यांना दुसऱ्यांकडून पैसे उसने मागावे लागत. ती पैशाची अडचण भासेनाशी झाली. हा द्वितीय धनस्थानशुद्धीचा प्रत्यय होय. तीन. तिसऱ्या कोटीत पुढील प्रकार घडला. रा करडीगुद्दी उपनामक एक लक्षाधीश सावकार मुरगोडास आहेत. त्यांच्याशी यांचा जमिनीचा एक दावा बारा वर्षे चालला होता. पुराव्याच्या कमतरतेमुळे तो सोळा वेळा काढून घेतला होता. अखेरचा प्रयत्न म्हणून यांनी त्यावेळी दावा मांडला.
तेव्हा काही प्रयास न पडता, साक्षी वगैरे न होता फक्त कागदपत्रावरून त्यांचा ह्यांच्या वतीने फैसला झाला. तसेच बंधू भांडून विभक्त झाला होता, तो प्रेमाने वागू लागला. हा तृतीय पराक्रमस्थान अथवा मातृस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. चार. चौथ्या कोटीत वरील फैसला झालेल्या दाव्यातील जमिनीचा कब्जा घेण्यास बेलिफास घेऊन गेले असता तिसऱ्या एका मनुष्याने म्हणजे झरवीच्या सदरहू जमीन आपली म्हणून हरकत घेतली, कब्जा घेऊ दिला नाही. यावर किरकोळ नम्रात दावा चालून त्यास हरकत करता येत नाही असा कोर्टाने ठराव दिला व जमिनीचा कब्जा मिळाला. पुष्कळ वर्षे ज्याकरता खटपट करून त्रास सोसला होता त्याचे सार्थक होऊन आनंद झाला. हा चतुर्थ सुखस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. पाच. पाचव्या कोटीत यांचा मुलगा पूर्वी त्यांना प्रतिकूल होता, तो अनुकूल झाला, यांच्या आज्ञेत वागू लागला. तसेच त्यांना अध्यात्म ग्रंथश्रवणाची प्रबळ इच्छा झाली. हा पंचमपुत्र किंवा विद्यास्थानशुद्धीचा प्रत्यय होय. सहा. सहाव्या कोटीत मागील कज्जातील फितूर झालेले व अकारण विरुद्ध वागलेले साक्षीदार त्यांना शरण आले. त्यांच्यावर तसेच काही प्रसंग येऊन ते पेचात सापडले व त्यांच्याशिवाय त्याचे भागेनासे झाल्यामुळे सल्लामसलती करता व इतर अनुकूल साह्याकरता यांचे पाय धरून ते याचना करू लागले. त्यांना यांनी योग्य ते सहाय्य केले. त्यामुळे त्या गावात पूर्वी शत्रू भासणारे लोक मित्र झाले व यांच्या मनाची धास्ती म्हणजे ते लोक कोणत्या वेळेस काय करतील ही नाहीशी झाली. हा षट शत्रुस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. सात. सातव्या कोटीत कित्येक वर्षे चाललेल्या दाव्यात पैसे पुष्कळ खर्च झाल्यामुळे व त्यायोगे पैशाची वेळोवेळी अडचण पडत असल्यामुळे पत्नी यांच्याशी फार विरुद्ध वागत असे, ती आता अनुकूल वागू लागली. हा सप्तम जायास्थान शुद्धीचा प्रत्यय होय. आठ. आठव्या कोटीत यांच्या पाठीवर एक करट होते. ते होता होता नारळा एवढे झाले, पण ते आपोआप फुटून बरे झाले. मृत्युतुल्य वेदना होत होत्या, त्या औषधोपचारा वाचून नाहीशा झाल्या. अर्थात हा अष्टम मृत्यू अथवा गंडांतर स्थानशुद्धीचा प्रत्यय होय. नऊ. नवव्या कोटीत सगुण साक्षात्कार झाला. ही गोष्ट घडली. एके दिवशी संध्याकाळी त्यांची गाय नेहमीप्रमाणे यावयाची तशी आली नाही, म्हणून तिच्या शोधाकरता ते गावाबाहेर गुरांच्या वाटेने निघाले. पुष्कळ शोधले पण ती मिळाली नाही. शेवटी थकून गावाच्या बाहेर त्या वाटेवर एक मारुतीचे देवालय आहे, त्यात ते गेले व मारुती रायाला नमस्कार केला. गायीचा विसर पडला. मारुतीच्या हृदयीत यांचे हृदय तन्मय झाले. कंठ भरून आला व सद्गदित वाणीने ते प्रार्थना करू लागले की हे प्रभो, तुझ्यासारखा रामभक्त कोणी नाही.
तुला नेहमी श्रीरामाचे दर्शन होते, पण कलियुगात मजसारख्या पामराला ते कसे होणार? असे बोलत असता त्यांची वाचा बंद पडली, देहाचा विसर पडला, प्राण पांगुळला, अष्टभाव दाटून आले. काळोखाच्या जागी एकदम प्रकाश पडला व त्यात श्यामसुंदर राजीवलोचन सर्वालंकार मंडित अशा परमानंद घन श्री रामचंद्राच्या मूर्तीचे दिव्य दर्शन झाले. त्यावेळचा तो आनंद इंद्रियगम्य किंवा मनोगम्य नव्हता, त्याच्या पलीकडचा होता. हा प्रसंग ते सांगू लागले म्हणजे अजून त्यांची स्थिती काही निराळीच होते. धर्माची तू मूर्ती असे ज्या भगवंतास तुकाराम महाराजांनी संबोधले आहे त्याचे योग्यांनाही दुर्लभ असे प्रत्यक्ष दर्शन त्यांना घडले. हा नवम धर्मस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. दहा दहाव्या कोटीत विजापूर जिल्ह्यातील यलगूर गावचे प्रसिद्ध आडवी आचार्य नामक श्रोत्रिय व तपस्वी ब्राह्मण यांच्या घरी येऊन त्यांना दर्शन देऊन व उपदेशपर गोष्टी बोलून गेले. देशस्थ वैष्णवात हे आचार्य त्या प्रांती फार प्रसिद्ध असून बहुमान्य व पूज्य आहेत. यांनी यज्ञ व पुष्कळ यात्रा केलेल्या असून ते फारच विद्वान व अनुभवी आहेत. त्यांच्या दर्शनाची पुष्कळ मोठे मोठे लोक आकांक्षा करतात व दर्शनाने धन्यता मानतात. यांचे दर्शन व संभाषण वामनरावास अनायासे घडले. हा दशम कर्मस्थान शुद्धीचा प्रत्यय होय अथवा अशा थोरांकडून त्याबद्दलचे कर्मस्थान शुद्धीचे त्यांना मिळालेले प्रशस्तीपत्रकच होय. अकरा अकराव्या कोटीत श्री चिदंबर क्षेत्री केंगेरीत यांना गृहलाभ आपोआप झाला. शिवाय कित्येक वर्षे पड असलेली यांची जमीन लागवडीस आली व पीक उत्तम आले. हा एकादश लाभस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. बारा बाराव्या कोटीत नामस्मरणरूप धनाचा सद्व्यय करण्याबद्दल म्हणजे लोकात साधनाचा प्रसार करण्याबद्दल स्वप्नात दृष्टांत झाला. सर्वेश्वर सरकारकडून अधिकारदान मिळाले. तारीख बारा आठ एकोणीसशे तेरा. हा द्वादश व्यवस्थान शुद्धीचा प्रत्यय होय. याप्रमाणे त्यांचे स्वतःचे अनुभव आहेत. इतर काही लोकांनी हे अनुष्ठान सुरू केल्यापासून आलेले अनुभव त्यांना कळवलेले यांच्या डायरीत नमूद आहेत. विस्तार भयास्तव ते सगळे येथे देता येत नाहीत. आजपर्यंत म्हणजे मार्च एकोणीसशे सोळा यांच्याकडे सुमारे साडेबाराशे लोकांची नावे नोंदलेली आहेत. त्या सर्व दर्जाचे व सर्व जातीचे लोक आहेत. जाती ब्राह्मण, देशस्थ, कऱ्हाडे, कोकणस्थ, गौड सारस्वत व कनौज इत्यादी, तसेच जैन, लिंगायत, मराठे, शूद्र, महार, फार तर काय मुसलमानसुद्धा या मार्गाचे अनुयायी झालेले आहेत. कित्येक इतर महानुभाव गुरूंच्या शिष्यांनीही याचकडे आपली नावे नोंदवली आहेत आणि त्यांची जपसंख्या त्यावेळेपासून पूर्वीपेक्षा जास्त होत आहे व यांचा सांप्रदायिक साधन मार्ग अधिक चोखाळत आहेत, अशीही उदाहरणे सापडतात. नाममंत्र द्वादशाक्षरी वासुदेव मंत्र, त्रयोदशी चतुरक्षरी त्र्यक्षरी, द्वयक्षरी राम मंत्र, षडक्षरी रामकृष्ण हरिमंत्र, तसेच षडक्षरी व पंचाक्षरी शिवमंत्र, याशिवाय गुरुदत्त, विठ्ठल, व्यंकटेश, नारायण, चिदंबर, मारुती, गजानन, वीरभद्र, मल्लिकार्जुन, कालिका, भगवती, रेणुका, नवदुर्गा, कृष्ण, बसवेश्वर, अर्रत व अल्ला इत्यादी नामाचे जप ज्यांनी त्यांनी आपापल्या आवडीस व जातीस अनुसरून करण्याचे पत्करले आहेत. हा जप कोणी माळेने करतात, कोणी बोटाने करतात, कोणी घड्याळावर करतात, कोणी गरीब लोक सुतळीला गाठी मारून त्यावर करतात. असा एक लिंगायत दुकानदार रोज पन्नास हजारपर्यंत जप करीत असलेला पाहण्यात आहे. असो, आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.